आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. गेल्या 2 महिन्यापासून बोरगाव मंजूसह परिसरातील गावांमध्ये वरली मटका व अवैध दारू विक्री तसेच कंट्रोलधारकांचं अवैध रूपानं तांदूळ खरेदी करणारा हा गुड्डू कोण, यावर सर्वत्र ठिकाणी उलटसुलट चर्चा होतीये. गेल्या 2 महिने आधीच हेच अवैध धंदे चुपके चुपके सुरू होते. मात्र त्यानंतर या अवैध धंदेवाल्यांना नेमकं कुठून बळ मिळालं व अवैध धंदे करण्याची ऊर्जा कुणी दिली हे जनमानसात माहिती आहे. ठाणेदाराची भूमिका यावर काय आहे? बोरगाव मंजूत व परिसरातील अणवी, मिर्झापूर, दहिगाव, धोतर्डी, वाशिंबा, डोंगरगाव तसेच इतरही गावांमध्ये वरली मटक्याची खुलेआम दुकानं थाटली असून अवैध दारू विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विशेषतः हे अवैध धंदे भर वस्तीतील चौकात, शाळा, महाविद्यालय तसेच मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्यामुळं वाढत्या अवैध दारू विक्रीमुळे बोरगाव मंजूसह परिसरात तळीरामांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून याचा त्रास महिला वर्गाला जास्त सहन करावा लागत असल्याचं चित्र दिसत आहे. अशा व्यसनांच्या चक्रव्यूहात सध्या युवा वर्ग जास्त अडकत चाललाय. अशा व्यसनांचं प्रमाण वाढल्यानं तळीरामांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तळीराम मद्यधुंद रस्त्यांनी जाताना अश्लील भाषेचा वापर करून नको ते बडबडत असतात. याच मुख्य रस्त्यानं महिलांचं येणं जाणं सुरू असतं. त्यामुळे महिलांना सुद्धा या रस्त्यावर चालणं कठीण झालं असून बोरगावसह परिसरातील रस्त्या रस्त्यांवरती या मद्यधुंद तळीरामांचा महाप्रसाद प्रताप सध्या गावागावात पाहायला मिळतोय. या वाढत्या अवैध धंद्यांवर पोलिसांचा अंकुश कमी पडत असल्याचं परिसरातील जनतेत बोललं जात असून अखेर या अवैध धंद्यांचा नायनाट कशा पद्धतीनं पोलीस यंत्रणा करते की जनतेलाच वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारीची तयारी करावी लागेल असं परिसरातील जनमानसात बोललं जात आहे. इंडिया न्यूज मुख्य संपादक अनवर खान, अकोला.